आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
राधानगरी तालूक्यातील जवान संदीप खोत यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. राधानगरी तालूक्यातील चांदेकरवाडी येथील जवान संदीप भिकाजी खोत यांना शासकीय इतमामात आज निरोप दिला. शुक्रवारी कोलकाता येथे हृदयविकाराने त्यांचे निधन झाले होते. आज सकाळी दहाच्या सुमारास संदीप यांचे पार्थिव घरी आणल्यावर आई, वडील आणि पत्नीने हंबरडा फोडला. फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरवरून गावातील प्रमुख मार्गावर अंत्ययात्रा काढण्यात आली. संपूर्ण गावात रस्त्यावर रांगोळ्या काढून फुलांनी सजवले होते. वीर जवान अमर रहे, भारत माता की जय या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. गेली बावीस वर्ष मद्रास इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये कार्यरत असलेल्या संदीप यांचे कोलकाता येथे कर्तव्यावर असताना शुक्रवारी हृदयविकाराने निधन झाले होते. त्यांचे पार्थिव रविवारी दिल्ली मार्गे पुणे येथे विमानाने आणण्यात आले. आज सकाळी दहाच्या सुमारास खाजगी वाहनाने संदीप यांचे पार्थिव गावात आणल्यानंतर उपस्थितांच्या काळजाचा ठाव घेतला. जवान संदीप खोत यांचा मुलगा हर्षवर्धन याने भडाग्नी दिली. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी परिसरातील आजी माजी सैनिक व संघटनांचे पदाधिकारी, तरुण वर्ग, आबालवृद्ध व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, माजी आमदार के पी पाटील, श्रीमंत मालोजी राजे छत्रपती विक्रम आबिटकर, पालकरवाडीचे सरपंच महेश भोईटे, चंद्रेगावचे सरपंच प्रभाकर पाटील, बिद्री साखर कारखान्याचे संचालक उमेश भोईटे, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हिंदुराव चौगले, माजी सभापती अरुण जाधव, कसबा वाळवे गावचे माजी सरपंच अशोक फराकटे, चांदेकरवाडी गावच्या सरपंच सीमा खोत मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.